नमस्कार, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर आज आपण samosa बनवायला शिकणार आहोत. तर त्याच्यासाठी मी ते एक वाटी मैदा चाळून घेत आहे. तर आपला इथे मैदा चाळून झाला आहे. तर samosa बनवण्यासाठी आपण पिठामध्ये थोडंसं अर्धा चमचा ओवा घालणार आहे. तर ओवा पण चांगला असं घासून घालायचा आहे, म्हणजे चांगला चविष्ट लागतो तो. तर ओवा याच्यासाठी घालायचा आहे की आपल्याला पोटात पचनास मदत होते आणि आपलं पोट बिघडलं असेल तर व्यवस्थित पण होतं. तर त्याच्यासाठी ओवा घालायचा आहे घासून. आता याच्यामध्ये एक ते दोन चमचे तेल घालायचं आहे. एक ते दोन चमचे तेल घालायचं आहे मोहनासाठी. तर व्यवस्थित तेल घातल्यामुळे काय होतं, समोसे आपले कुरकुरीत होतात. आता याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे. तर हे सर्व साहित्य चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, व्यवस्थित पीठ मिक्स झाल्यानंतर ते असं मुद्दा व्हावा हातामध्ये आहे. आता थोडं थोडं पाणी घालून व्यवस्थित घट्ट असं हे पीठ मळून घ्यायचं आहे. चांगलं मळून घ्यायचं आहे. तर आता याला पन दहा पंधरा मिनिट झाकून ठेवून देऊया बाजूला भिजण्यासाठी. तर खलबत्त्यामध्ये थोडीशी एक चमचा बडीशोप घालून थोडं जाडसर असं काढून घ्यायचं आहे. ही बडीशोप आपल्या पोटासाठी खूप चांगली गुणकारी असते आणि पोट पण व्यवस्थित आपलं राहतं. तर या बडीशोपमुळे आपण जो samosa खातो तो पचण्यासाठी मदत होते. तर ही बडीशोप पण याच्यामध्ये घालायची आहे. आता व्यवस्थित बडीशोप कांडून झाली आहे. चार पाच मिरच्यांचे काप, थोडंसं अद्रक आणि थोडीशी लसूण आहे. तर आता हे तिन्ही साहित्य एकत्र खलबत्त्यामध्ये घालून काढून घ्यायचं आहे. आता व्यवस्थित याला थोडंसं जाडसर काढून घ्यायचं आहे. तर आपण इथे आता लसूण, अद्रक, मिरची काढून घेतली आहे. तर याला आता बाजूला ठेवून देऊया. तर आपल्याला इथे समोस्याची भाजी तयार करण्यासाठी मसाले घ्यायचे आहेत. तर त्याच्यासाठी एक चमचा इथे गरम मसाला घ्यायचा आहे. एक चमचा हळद घालायची आहे आणि एक चमचा लाल तिखट घालायचा आहे. थोडीशी हळद घालायची आहे. इथे थोडीशी कस्तुरी मेथी घालायची आहे, मी भाजून ठेवलेली आहे, तर ती याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. आता थोडंसं याच्यामध्ये मीठ घालायचं आहे आणि हे सर्व साहित्य एकत्र मिक्स करून घ्यायचं. कस्तुरी मेथी पण याच्यामध्ये मी व्यवस्थित हाताने चुरा करून याच्यामध्ये घातली आहे. त्या कस्तुरी मेथीने चव पण छान लागते समोस्याची. तर आपला आता मसाला बाजूला ठेवून देऊया आणि उकडून घेतलेले बटाटे पण त्याची साल काढून घेऊयात.
आपले बटाटे व्यवस्थित सोलून झाले आहे, तर याला आपण बाजूला ठेवूया आणि गॅसवरती कढई गरम करायला ठेवायची आहे. तर कढई आपली गरम झाली आहे गॅसवरती ठेवलेली, तर त्याच्यामध्ये एक ते दोन चमचे तेल घालायचं आहे. आता थोडंसं तेल गरम झाल्यानंतर याच्यामध्ये हिंग टाकायचं आहे. हिंगाचा सुगंध खूप छान येतो आहे. त्याच्यामध्ये थोडेसे जिरे घालायचे आहेत. त्याच्यामध्ये आपण काढलेला अद्रक, लसूण, मिरची हे पण याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित त्याला चमच्याने हलवून थोडंसं लालसर होऊ द्यायचं आहे. अद्रक, लसूण, मिरची व्यवस्थित चांगलं परतून घ्यायचं आहे आणि आपण मगाशी जे काढून घेतलं आहे बडीशोप ते पण याच्यामध्ये घालायचं आहे. याला पण चांगलं एक ते दोन मिनिटं परतून घ्यायचं आहे. आता आपले सोलून घेतलेले बटाटे हाताने चुरा करून त्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. हातानेच बारीक करून घालायचं. आपण जे मगाशी सुके मसाले घेतले होते ते पण याच्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. याला पण चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ मगाशीच घातलेलं आहे, त्याच्यामुळे आता घालायचं नाही, तुम्ही चव बघूनच करा. याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालायचं आहे आणि चांगलं व्यवस्थित मिक्स करून आपला गॅस बंद करून घ्यायचा आहे. तर आपली भाजी तयार झाली आहे समोस्याची. तर आपलं समोस्याचं पीठ चांगलं व्यवस्थित भिजलं आहे, तर याला चांगलं असं मळून घ्यायचं आहे. आता व्यवस्थित चांगलं याला असं लांबट असं मळून घ्यायचं आहे आणि याचे छोटे छोटे असं चाकून काप करून एक एक गोळे करून ठेवायचं आहे. समान गोळे होण्यासाठी याला असं चाकून कापून घ्यायचं आहे. आता या गोळ्यांना व्यवस्थित एका प्लेटमध्ये काढून बाजूला ठेवायचं आहे आणि एक एक गोळे घेऊन असं समोस्यासाठी लाटी करून घ्यायची आहे. आता एक एक गोळे घेऊन याला व्यवस्थित गोल असं लाटून घ्यायचं आहे. समोस्यासाठी गोळा पिठाचा व्यवस्थित लाटून घ्यायचा आहे. जास्त पातळ पण करायचं नाही आणि जास्त जाड पण करायचं नाही. आता त्या लाटीला मधोमध काप द्यायचा आहे.
आता त्या समोस्याच्या लाटीसाठी थोडंसं कढईने पाणी लावून घ्यायचं. आता याला कोन करून घ्यायचं आहे, व्यवस्थित चिकटवून घ्यायचं आहे, म्हणजे आपली भाजी बाहेर येणार नाही. आता याच्यामध्ये भाजी भरून घ्यायची आहे. आता व्यवस्थित याच्यामध्ये मावेल एवढीच भाजी घालायची, जास्तीची घालायची नाही. एक चमचा घातली तरी खूप झालं. आता व्यवस्थित त्याचं तोंड बंद करून चांगलं चिक चिकटवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीनं सर्व समोसे मी तयार करून घेणार आहे. अशा पद्धतीने मी सर्व समोसे एक एक करून करून घेणार आहे. अशा पद्धतीने सर्व मी समोसे करून घेतले आहेत आणि गॅसवरती कढई ठेवून त्याच्यामध्ये तेल घालून गरम करायला ठेवलं आहे. तेल थोडंसं व्यवस्थित चांगलं गरम होऊ द्यायचं आणि samosa आणि समोसे घातल्यानंतर थोडं मंदच करायचं गॅस आणि मंद आचेवरती तळून घ्यायचं. आता आपलं तेल व्यवस्थित गरम गरम झालं आहे. याच्यामध्ये समोसे एक एक करून हळू असं सोडायचे आहेत. गॅस मंदच करायचा. जेवढे मावतील एवढेच समोसे याच्यामध्ये घालून व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे थोडंसं. आता व्यवस्थित लालसर असं समोसे तळून घ्यायचे आहेत आणि गॅस मंदच ठेवायचा. अशा पद्धतीनं सर्व समोसे मी तळून घेतले आहेत. बघा आपले समोसे किती छान तयार झाले आहेत. तर अशा पद्धतीने तुम्ही समोसे नक्कीच करून बघा. एक samosa तुम्हाला कट करून दाखवत आहे. हे बघा किती छान कुरकुरीत आणि छान दिसत आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही समोसे नक्कीच करून बघा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.